सिद्धेश्वर आणि मल्लिकार्जुन यांच्या इथे गुरुभेट झाली. इथं आम्ही येऊन रोज दर्शन घेतो आणि मानसिक शांती आणि समाधान मिळते. हे स्वर्गात आल्यासारखं इथं अनुभव येते.
आल्यावर एक मोठं समाधान वाटतं. इथं आल्याशिवाय आम्हाला दिवस पूर्ण झाल्याने वाटत नाही आणि कुठलेच कामं होत नाहीत. इथं आल्यावर रोज नित्य नियमाने सकाळी येऊन दर्शन करून गेल्यावरच मनाला एक मोठी समाधान आणि शांती सुख मिळतं आहे.
महती सिद्धरामेश्वरांची दिवाळी सोलापूरकरांची या MH13 न्यूजनं निर्माण केलेल्या या मालिकेमध्ये आपलं स्वागत आहे. सोलापूरकरांसाठी सिद्धेश्वर यात्रा म्हणजे दुसरी दिवाळीच असते आणि त्या अनुषंगाने आपण सध्याला सोलापुरातील जिल्हा परिषदच्या जवळ असलेल्या गुरुभेट या पवित्र स्थानी आहोत. नेमके गुरुभेट स्थानाचं महत्त्व काय, इथं कोणत्या प्रकारचं शिवलिंगाची स्थापना झालेली आहे, याच्याबद्दल आपण येथील असलेले हिरेमठ स्वामी यांच्याकडे जाणून घेऊया. गुरुजी नमस्कार, नेमकं काय सांगाल?
हे या मंदिराबद्दल अशी आख्यायिकाला सांगितली जाते की पूर्वी हा भाग शहरापासून दूर होता, म्हणजे सिद्धेश्वर महाराजांच्या बालपणातील काळात त्यावेळेला ते गुरं राखायचे. गुरं राखत हा भाग शहरातून पूर्वी म्हणजे या परिसराच्या उजव्या बाजूला म्हणजे सात रस्त्याकडं वगैरे फारसा वावर नव्हता, त्यामुळं इथं जनावरं वगैरे चारायला यायचे. आणि त्यावेळेला इथे नवणेश्वर लिंग म्हणजे नवणेश्वर नवणी हला असं म्हटलं जायचं, कारण का तिथं नवणी म्हणजे मराठीमध्ये राळं, राळ्याची शेती भरपूर असायची.
अच्छा अच्छा.
राळ्याच्या शेतीमुळं ते या भागाला नवणेश्वर असं म्हटलं जातं. परंतु इथे जनावरं राखायला ते लहानपणी यायचे. एके दिवशी त्यांना मल्लिकार्जुन महाराज म्हणजे शिवरूप हे साधूच्या वेशामध्ये त्यांना भेटायला आले आणि त्यांना म्हटलं की मला दही भात खायचं आहे. पण हे जे काही सिद्धेश्वर महाराज होते यांना बोलता येत नव्हतं. ते आई पळत पळत त्यांनी मागणी केल्यानंतर पळत पळत घरी गेले आणि ते काय म्हटले आईला, मला दही भात दे. आईला अजब वाटलं, हा मुलगा कधी न बोलणारा बोलला कसा. मग त्याच्यानंतर आईने दही भात त्याला दिलं आणि ते दही भात घेऊन इथं मल्लिकार्जुनांना द्यायला, ते महाराजांना द्यायला तिने ओळखलं की बाबा हे शिवपुरुष आहेत, त्यांना देण्यासाठी तो इथं आले ते लहानपणी. त्यावेळेस ते येईपर्यंत मल्लिकार्जुन महाराज हे गायब झाले इथून. त्यांना अस्वस्थ झालं की त्यांनी दही मागितलं आणि मला दही भात मागितलं, मी आणलं, पण ते कुठे गेले कुठे गेले. ते हुडकत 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 पायी असं या जुना सिद्धेश्वर म्हणतो आपण त्या मार्गाने श्रीशैलमला चालत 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 गेले. तिथं गेल्यानंतर पाताळगंगी म्हणून आहे वरचा भाग, तिथून उडी मारण्याचा प्रयत्न त्यांनी हुडकल्यानंतर सापडलं नसल्यामुळे तिथून त्यांच्या नावाने हाका मारत तिथून उडी मारण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात त्या महात्म्याने त्यांना हात धरलं आणि त्यांना सांगितलं, तू परत तुझ्या गावी जा, मी तिथं येतो तुला भेटायला. मग जेव्हा ते इथं सोलापूरला आले, ह्या भागात परत ते आले आणि त्याला भेट घेतलं, त्यामुळं त्यांना म्हणजे या भागाला गुरुभेट असं म्हटलं जातं. सिद्धेश्वर हे शिष्य आहेत आणि मल्लिकार्जुन हे गुरु आहेत. हे गुरु शिष्यांचं भेट झाल्यामुळं गुरुभेट असं म्हटलं जातं. आणि नवणेश्वर म्हणजे राळ्याचं भात म्हणजे राळ्याची शेती भरपूर आजूबाजूला असल्यामुळं जे लिंग जिथं स्थापन झालं त्या लिंगाला नवणेश्वर लिंग असं म्हटलं जातं. धन्यवाद. ही आख्यायिका जवळजवळ 900 वर्षापूर्वीची आहे.
मंदिर कधीपासून स्थापन झालं आहे?
म्हणजे हे आमच्या ऐकण्यानुसार ते 900 वर्षापूर्वी, पण आजूबाजूचा जो परिसर आहे सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीच्या त्यांच्या आख्यायिकेत आहे आणि त्यांची व्यवस्थापना या ठिकाणी चालू असते. त्यांनी जवळजवळ 1843च्या दरम्यान हे समोरची एवढी भिंत बांधली, नंतर सगळी व्यवस्था बांधून दिली त्यांनी.
आणि नेमके कोणकोणते पूजाविधी होतात सध्याला?
दररोज सकाळी 6:30ला काकडा आरती वगैरे होते. दर सोमवारी श्रावण मास भक्त मंडळ म्हणून एक मंडळ आहे, ते लोक जवळजवळ 100च्या पट म्हणजे पेक्षा जास्त लोक इथे सकाळी सकाळी 6:30ला आरतीला, काकडा आरतीला येतात. आणि दररोज संध्याकाळी ही पूजा, दररोज संध्याकाळीसुद्धा पूजा असते. आणि श्रावणमध्ये पूर्ण सोलापूर शहरातले जवळजवळ लिंगायत लोक जास्त या ठिकाणी येतात. आणि श्रावण संपल्यानंतर येणाऱ्या रविवारी महाप्रसाद वगैरे या ठिकाणी केलं जातं. आणि शिवरात्र मोठमोठ्या सणाला मात्र म्हणजे विशेष पूजा वगैरे होत असते.
नमस्कार, मी SR Patil advocate, सोलापुरातील जिल्हा न्यायालयातील सिनियर मोस्ट ॲडव्होकेट आहे. मी नित्यनियमितपणे सिद्धेश्वराची भक्ती करतो आणि गुरुभेट या ठिकाणी मी दररोज दर्शनाला येत असतो. दिवसातून सकाळी आपला दिनचर्या चालू करायच्या अगोदर इथे येऊन गेल्यानंतर मनाला एक प्रकारचं समाधान मिळतं आणि त्या दृष्टिकोनातून मी इतरांना देखील सांगेन की बाबा, सुरुवात तुमच्या दिवसाची परमेश्वराच्या प्रार्थनेनं आणि त्याच्या पावलावर नतमस्तक होऊन जर केलं तर निश्चितच तुम्हाला तुमच्या दिनचर्येत म्हणा, पुढच्या आयुष्यात म्हणा, चांगल्या प्रकारची तुम्हाला ऊर्जितावस्था मिळेल. मी सोलापूर येथील श्री शिक्षण सिद्धेश्वर शिक्षण मंडळाचा चेअरमन आहे आणि माझ्या संस्थेच्या अधीन आर्किटेक्ट कॉलेज आणि बटरफ्लाय इंग्लिश मीडियम स्कूल आणि दुसरं शॉर्ट कोर्सेसचं एक अशा इन्स्टिट्यूशन चालतात आणि त्या दृष्टिकोनातून तिथे देखील आम्ही सर्व प्रकारे लोकांना भाविकतेचा त्यांना हे सांगत असतो आणि त्याप्रमाणे ते देखील लोक त्याप्रमाणे आचरण करतात असं मला वाटतं. धन्यवाद.
ನನ್ನ ಹೆಸರು ಮಾರುತಿ ಗುರುಗಳು ಪಾಟೀಲ್ ರೀ. ನಾ ಇರೋದು ಊರ ಗೌಡ್ಗಾಂವ್ ಬುದ್ರುಕ್, ತಾಲೂಕು ಅಕ್ಕಲ್ಕೋಟ್, ಜಿಲ್ಲಾ ಸೋಲಾಪುರ. ನಾ ಇಲ್ಲಿ ಬಂದು ಈಗ 2 ವರ್ಷ ಐತ್ರಿ. 2 ವರ್ಷದಿಂದ ದಿನ ದೇವ್ರಿಗೆ ಬರ್ತೀನಿ ನಾ ಇಲ್ಲಿ. ಇಲ್ಲಿ ಬಂದ ಬಳಿಕ ನನಗೆ ಏಕ್ದಮ್ ಶಾಂತಿ, ಸಮಾಧಾನ, ಏಕ್ದಮ್ ಸುಖಿ ಆಗ್ಯದ. ಅಚಾನಕ್ ನಾ ಎಂದರೆ ಒಂದಿನ ತಪ್ಪಿ ಬರಲಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಭೀ ಆ ದಿನ ನಂಗೆ ಯಾಕಡ್ರಿ ಅನ್ನಿಸ್ತದೆ. ಅದ್ರ ಸಲ ನಾ ದಿನ ಬರ್ತೀನಿ ರೀ. ದಿನ ಈ ಕಡೆ ಕೆಲ್ಸಕ್ಕೆ ಹೋಗ್ತೀನಿ. ಖರೆ ಪಣ ಅಂದ್ರೆ ದಿನ ಮುಂಜಾನೆ ಮುಂಜಾನೆ 8:30 9:30 ದರ್ಮ್ಯಾನ್ ದೇವ್ರಿಗೆ ಬಂದು ದರ್ಶನ ಮಾಡಿ ಹೋಗ್ತೀನಿ ನಾ ಏಕ್ದಮ್.
मल्लीनाथ बसवेश्वर माळी, राहणार उत्तर कसबा, 966 घर नंबर. दररोज येथे येऊन दर्शन घेणे, परत शेताला जाणे. 9 ते 10 टायमिंगपर्यंत इथे येऊन दर्शन घेऊन समाधान होतं आहे.
सिद्धरामेश्वर महाराज की जय. आपण अत्यंत अशा पवित्र स्थानी आहोत. या ठिकाणी आपण बघतोय की भाविकांची एक मनापासूनच असली उत्कट भावना आहे की ज्या अनुषंगाने ते स्वतःहून व्यक्त होत आहेत की गुरुभेट या दर्शनासाठी आल्यानंतर आम्हाला खूप समाधान वाटतं, शांतता मिळते आणि कुटुंबामध्ये एक अत्यंत एक प्रकारचं एक आनंदी वातावरण राहतं. मी MH13 न्यूजच्या माध्यमातून सोलापूरकरांना तसंच आंध्र प्रदेश असेल, कर्नाटक असेल किंवा जिथं जिथं सिद्धेश्वर भक्त त्यांना आवाहन करतो की सोलापुरातल्या या गुरुपेठ स्थानी येऊन दर्शन नक्की घ्यावं. मी प्रसाद दिवाणजीसह महेश हणमे, MH13 news, Solapur.